नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या सांगवी बुद्रुक पुलाच्या दुभाजकाला भगदाड, अक्कलकोट वागदरी रस्त्याचे पेविंगचे काम सुरू. तालुक्यातील वागदरी रस्त्यावर डांबर उखडून खड्डे पडल्याने वाहन चालकांना याचा नाहक त्रास होत होता. याच विषयाला धरून दैनिकामध्ये बातमी प्रसिद्ध होताच राष्ट्रीय महामार्ग विभाग खडबडून जागे झाले व तात्काळ कामाला सुरुवात करण्यात आली. अक्कलकोट तालुक्यातील वागदरी रस्त्यावर डांबर उखडून खड्डे पडल्याने वाहन चालकांना याचा नाहक त्रास होत होता. याच विषयाला धरून जेव्हा दैनिकामध्ये बातमी प्रसिद्ध झाली तेव्हा महामार्ग विभाग खडबडून जागे झाले व तात्काळ कामाला सुरुवात करण्यात आली. विशेष धक्कादायक बाब म्हणजे सांगवी बुद्रुक येथील पुलाच्या दुभाजकाला भला मोठा भगदाड पडला होता. हा पूल संपताच रस्त्याच्या दोन्ही बाजूला भले मोठे खड्डे पडलेले लांबून वाहन चालकाच्या निदर्शनास येत नाहीत, पण गाडीजवळ येताच हे खड्डे दिसतात. अचानकपणे गाडी कंट्रोल करणे हे वाहन चालकांना धोक्याचे ठरत होत होते. दोन दिवसांपूर्वी दुचाकीस्वारला हा खड्डा न दिसल्याने गाडी खड्ड्यात गेली व हे दोघे पडले आणि त्यामध्ये निमगाव येथील रहिवासी बियामा चांद शेख वय त्रेपन्न ह्या गंभीर जखमी झाल्या, पण दोन दिवसाच्या उपचारादरम्यान दरम्यानंतर त्या जखमी महिलेचे निधन झाले. अक्कलकोट वागदरी हा रस्ता सातबाराच्या विभागाच्या अखत्यारीत येत होता, पण गेल्या पाच ते सहा वर्षापासून हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग विभागाच्याकडे हस्तांतरित करण्यात आला आहे. या विभागाच्या ठेकेदार व अधिकाऱ्यांनी या गंभीर बाबींकडे डोळेझाक करत होते, पण दोन दिवसांपासून सतत बातम्या झळकल्या आणि महामार्ग खाते तात्काळ कामाला लागले व गेल्या आठवड्यात किरकोळ खड्डे बुजवून घेऊन आता आजपासून पेविंगचे काम सुरू करण्यात केले असून वागदरीपासून या कामाची सुरुवात झाली असल्याची माहिती राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी यांनी दिली. अक्कलकोट वागदरी राष्ट्रीय राज्य महामार्ग हा रस्ता कर्नाटक व मराठवाडा यांना जोडणारा अत्यंत महत्त्वाचा महा महामार्ग समजला जात आहे.